अ, मी आपल्यासमोर कविता सादर करत आहे. अ, माझा विषय थोडासा वेगळा आहे. आज माझ्या जिल्ह्यामध्ये अनेक जिल्ह्यातून लोक आल्यामुळं आपण नेहमीच म्हणतो प्रत्येक जिल्ह्यामध्ये काहीतरी विशेष असते आणि आमची PARBHANI सुद्धा जगात जर्मनी आणि भारतात PARBHANI, म्हणून मी माझ्या PARBHANI विशेष थोडक्यात तुम्हाला परिचय करून देणार आहे. PARBHANI माझी छान गावतीचे गुणगान, PARBHANI माझी छान गावतीचे गुणगान, तालुके मिळून नऊ त्याचे महत्त्व समजून घेऊ, तालुके मिळून नऊ त्याचे महत्त्व समजून घेऊ, हरवून जाईन भान PARBHANI माझी छान, PARBHANI माझी छान गावतीचे गुणगान. पूर्ण रेल्वे जंक्शन पान कडीवड्यांचं तिथेच मान, पूर्ण रेल्वे जंक्शन पान कडीवड्यांचं तिथेच मान, पूर्व गंगेचं तिथेच नान, गंगाजी बापूचे वास्तव्य स्थान, पूर्व गंगेत तिथेच नान, गंगाजी बापूचे तिथेच स्थान, गाड्या मिळण्याचं एकमेव ठिकाण PARBHANI माझी छान, PARBHANI माझी छान गावतीचे गुणगान. शेलू शिक्षणाचे माहेर घर, नोकरी मिळाली घरोघर, शेलू शिक्षणाचे माहेर घर, नोकरी मिळाली घरोघर, शेलूची जगभर चर्चा झाली, वालूरची हेलिकस उदयाला आली, शेलूची जगभर चर्चा झाली, वालूरची हेलिकस उदयाला आली, पोस्टाच्या तिकिटावर मिळाला मान, माझी PARBHANI आहे छान, PARBHANI माझी छान गावतीचे गुणगान. येलदरी धरण जिंतूचा आरसा, चारठाणा गाव ऐतिहासिक वारसा, येलदरी धरण जिंतूरचा आरसा, चारठाणा गाव ऐतिहासिक वारसा, चारुदत्ताची राजधानी चारुदत्त नगर, महादेवाचे तीनशे साठ मंदिर, स्वातंत्र्य लढ्यात चारठाणचे बलिदान, PARBHANI माझी छान, PARBHANI माझी छान गावतीचे गुणगान. गंगाखेडची गोदामाई किनारी बसली जनाबाई, गंगाखेडची गोदामाई किनारी बसली जनाबाई, तिथले राजे रजवाडे मान कलम तिथली छान, तिथले राज रजवाडे मान कलम तिथली छान, दक्षिण काशीत मोक्षधाम PARBHANI माझी छान, PARBHANI माझी छान गावतीचे गुणगान.
पाथरी जन्मस्थान साई, श्रद्धा सबुरी एक माई. पाथरी जन्मस्थान साई, श्रद्धा सबुरी एक माई. पार्थपूर हे जुने नाव, पांडवांच्या पदस्पर्शाने पावन. पार्थपूर हे जुने नाव, पांडवांच्या पदस्पर्शाने पावन. सबका मालिक एक भजन, PARBHANI माझी छान, PARBHANI माझी छान, गावतीचे गुणगान. मानवतचे कापड बाई, हातमागावर विणले जाई. मानवतला कापड बाई, हातमागावर विणले जाई. गाजला मानवत खून खटला, गुड त्याचे उमलले नाही. गाजला मानवत खून खटला, गुड त्याचे उमलले नाही. तिथे उत्कृष्ट आहेत विणकाम, PARBHANI माझी छान, PARBHANI माझी छान, गावतीचे गुणगान. पालमची महिमा न्यारी, गोदावरीने घातली फेरी. पालमची महिमा न्यारी, गोदावरीने घातली फेरी. मोतीराम महाराजांची वारी, आई ती धाकटी ही पंढरी. मोतीराम महाराजांची वारी, आई ती धाकटी ही पंढरी. फेऱ्यात बसले जांभूळ पान, PARBHANI माझी छान, PARBHANI माझी छान, गावतीचे गुणगान. परभणीचे पारदेश्वर लिंग, अंधश्रद्धेचे फोडले भिंग. परभणीचे पारदेश्वर लिंग, अंधश्रद्धेचे फोडले भिंग. तुराबुल हक्क दर्गा मान, सर्व धर्माचे एक ठिकाण. तुराबुल हक्क दर्गा मान, सर्व धर्माचे एक ठिकाण. प्रभावतीत नगरीत सगळ्यांचे ठाण, PARBHANI माझी छान, PARBHANI माझी छान, गावतीचे गुणगान, गावतीचे गुणगान. धन्यवाद.